संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येच्या मागे काही फक्त अमुक तमुक लोक नव्हते, तर हे अख्ख्या गटाने मिळून कशी त्यांची हत्या केली, इतकी हॉरिबल अशी जी हत्या झाली आहे त्याच्या मागे जे षडयंत्र आहे ते कसं आहे आणि किती मोठ्या प्रमाणावर यांची दहशत आहे हे दाखवणं गरजेचं होतं. म्हणून मी एक एक असे अनेक मुद्दे उचलले की आधी त्यांची जे शस्त्र परवाने होते त्यांच्याबद्दल माहिती दिली, हे यांचे व्यवहार कसे एकत्र आहेत, त्यांच्या कंपन्या Dhananjay Munde आणि वाल्मिक कराडच्या कशा एकत्र आहेत, त्यांचे आर्थिक व्यवहार कसे एकत्र आहेत हे सगळं दाखवलं. मग त्यांचा राख जे तिथनं अनधिकृतपणे उचलण्याचा इतका मोठ्या प्रमाणावर तिथे चाललेली दहशत ही म्हणजे परळीच्या महाजेनकोच्या थर्मल पॉवर प्रोजेक्टमधली चाललेली दहशत आपण बाहेर काढली. आणि त्याच्यात म्हणजे जवळजवळ पाचशे ते सहाशे टिप्पर गाड्या या रोजच्या रोज जातात, म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर तिथे भ्रष्टाचार होतो. बरं, मग आपण वाळू माफिया झाली, राख माफिया झाली, पवनचक्क्यांच्या घोटाळ्यात जसं आपण म्हटलं की आधी खंडणी मागण्यात आली, खंडणी जेव्हा नाही दिली गेली तिथल्या त्या अधिकाऱ्याचं अपहरण देखील केलं गेलं होतं मे महिन्यात, आणि त्यांनी वारंवार तक्रारी देऊन सुद्धा त्यांच्यावर कारवाई झाली नव्हती. कराडांवर, कराडांच्या फोनवरनं जरी फोन जरी गेला होता विष्णू चाटे यांचा, तरी देखील त्याच्यावर कारवाई झाली नाही. याचा अर्थ कोणाचा तरी राजकीय वरदहस्त होता. म्हणून आपण एक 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 त्यांची प्रकरणं बाहेर काढत गेलो. आणि आत्ताच्या घटकेला ही जी व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस ही जी कंपनी आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणावर म्हणजे त्याच्यात आत्ताच्या घटकेला राजश्री Dhananjay Munde या डायरेक्टर आहेत. या व्यतिरिक्त मी जे काल ट्विट केलं त्यात की पर्सनलमध्ये नाव वाल्मिक बाबूराव कराड यांचं आहे आणि या कंपनीने एकोणीस पर्यंत फ्लाय ॲश दिली आणि त्यानंतर सुद्धा महाजेनको ज्या मोठ्या सिमेंट कंपन्यांना जे सिमेंट पोचवलं, फ्लाय ॲश पोचवली जाते त्याचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा जबरदस्तीने की काय ते पण यांना याच कंपनीला मिळालेलं आहे. तर हे जे दाखवत आहे आपल्याला की सगळीकडे यंत्रणांवर कंट्रोल, रेव्हेन्यू ऑफिसेसवर कंट्रोल, पोलीस डिपार्टमेंटवर कंट्रोल, सगळे उद्योगधंदे त्यांचेच. या व्यतिरिक्त मी एक वाईनचा खुलासा देखील केला, कारण मी जेव्हा बीडला गेले होते मला असं सांगण्यात आलं होतं की यांचे मोठ्या प्रमाणावर वाईनचे देखील बार्स वगैरे आहेत. तर मी म्हटलं आपण उगाच ऐकव्यात माहितीवर नको जाऊया. मी सुप्रिटेंडंट ऑफ एक्साईजची भेट घेतली, त्यांच्याकडनं सगळ्या याद्या काढल्या आणि आत्ताच तीन दिवसापूर्वी मला जे गोपनीय पत्र जे मी मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांना दाखवलं त्याच्यात एक हंसराज देशमुख नावाची व्यक्ती आहे ज्याचं दुकान आणि जागा हे दोन्ही एक कोटी एकोणसत्तर लाखाला Walmik Karad यांनी एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस म्हणजे हा खून होण्याची, ही हत्या होण्याच्या नऊ दहा दिवस आधी ही त्यांनी जमीन घेतली होती. आणि ही जमीनच घेतली होती आणि दुकानच घेतलं होतं का, याचा जेव्हा शहानिशा करताना आम्ही बघितलं की एकोणतीस तारखेला रजिस्ट्रेशन केलं, पण त्याच्या आदल्या दिवशी नगरपंचायती केसकडे त्यांनी दारूचं वाईन शॉप चालू करण्याचा एन ओ सी मागितलं. म्हणून मला तिथनं क्लू मिळाला. आणि मी जेव्हा ती यादी होती ज्याच्यात वाईन शॉप, बार शॉप्स आणि परमिट रूमची F L two, F L three आणि सी एलचे जेव्हा मी पूर्ण तपास केला तर त्याच्यात हेच हंसराज देशमुख सुद्धा आहेत. या हंसराज देशमुखांचे वाईन शॉप एक आहे, म्हणजे त्यांच्याकडे एफ एल टू लायसन्स पण आहे आणि एफ एल थ्री लायसन्स दोन आहे, म्हणजे एकूण तीन लायसन्सेस या हंसराज देशमुखकडे आहेत. आणि त्यांचं जे वाईन शॉप आणि त्यांची जागा ही वाल्मिक कराडने घेतली होती. आता असे हळूहळू अनेक खुलासे बाहेर येतील, पण म्हणूनच लोकांना हे समजून घेणं गरजेचं आहे की यांची जात पात धर्म याच्यात कृपया पडू नका. ही माणसं चांगली नाही आहेत, ही विकृत आणि गुन्हेगारी प्रवृत्तीची आहेत आणि यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. कसं आहे की Walmik Karad यांचे परळीतले दहा एफ आय आर मी आधी काढले होते, फक्त परळीमधले, आणि त्याच्यात त्यांच्यावर तेवीस सेक्शन्स अनेक वेळा लागले होते. तर असे पंचेचाळीस सेक्शन लागणाऱ्या व्यक्तीला जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष बनवलं गेलं तर ह्याच्याहून धक्कादायक दुसरी बातमीच होऊ शकत नाही. कारण त्याची शिफारस सुद्धा Dhananjay Munde यांनी केली हे जेव्हा कळतं तेव्हा अतिशय शॉकिंग. म्हणूनच मी म्हणते परत परत की Dhananjay Munde आणि Walmik Karad दोन वेगळे व्यक्ती नाहीत, एकच व्यक्ती असल्यासारखे काम करतात. आणि म्हणून वाल्मिक कराडांची जी पूर्ण चौकशी योग्य रीतीने होण्यासाठी Dhananjay Munde हे बाहेर गेलेच पाहिजे.